नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुम्ही कधी आयुष्यात बनवली आणि टेस्ट केली नसेल अशी अतिशय टेस्टी सोया मिक्स दाल पालक लसुनी तडका तयार करून दाखवणार आहे. ही एवढी टेस्टी आणि युनिक रेसिपी तुम्ही कुठल्याही ढाब्यावर तसेच कुठल्याही हॉटेलमध्ये सुद्धा बघितली नसेल. ही मटणापेक्षाही टेस्टी अशी सोया मिक्स दाल पालक लसुनी तडका तुम्ही चपाती आणि भातासोबतही खाऊ शकता. याच्या नुसत्या वासानेच सगळे बघा कसे ताटावर जेवायला येऊन बसतील आणि खाऊन बघितल्यानंतर तर ह्याची चव कुणीही आयुष्यभर विसरू नाही शकणार. कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तयार केलेली ही सोया मिक्स दाल पालक लसुनी तडका तुम्हाला बस नेहमीच बनवून खावीशी वाटेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे मी ही एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. हिला आपण ह्या बाउलमध्ये घालून घेऊया. यानंतर सेम साईजच्या वाटीने ही अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ सुद्धा मी ह्या बाउलमध्ये घालून घेणार आहे. यानंतर ही दोन चमचे मुगाची डाळ सुद्धा आपण ह्या बाउलमध्ये घालून घेऊया. तर अशा पद्धतीने ह्या तीनही डाळींचं प्रमाण घ्यायचंय. ह्या डाळी प्रथम अशा दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तुम्ही जर ह्या सर्व डाळींचं हे असं प्रमाण घेऊन आपली आजची रेसिपी बनवली तर ती अगदी परफेक्ट अशी टेस्टी बनवून तयार होईल. बस तर आता ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचंय आणि ह्यांना पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायचंय. यानंतर आता ह्या दुसऱ्या एका बाउलमध्ये मी हे एक वाटी सोया चंक्स घेतले. ह्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सोया चंक्स मी ह्यांच्यामध्ये कडकडीत गरम पाणी घालून या डाळींसोबत अर्धा तास या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर हे पहा, इथे आपल्याला या डाळी पाण्यात भिजत ठेवून अर्धा तास होऊन गेलाय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्या पाण्यात भिजून छान अशा फुगून आल्या आहे. यांना असं थोडा वेळ पाण्यात भिजून घेतलं की ह्या कुकरला अगदी एकसारख्या आणि सॉफ्ट शिजल्या जातात. डाळींसोबत इथे हे जे सोया चंक्स आपण ह्या गरम पाण्यात भिजत घातले होते हे देखील पाण्यात छान असे सॉफ्ट भिजल्या गेले. यांच्यातलं पाणी असं हाताने दाबून पिळून काढायचंय. आपली आजची ही रेसिपी खरोखर फारच युनिक आणि जबरदस्त टेस्टी असणार आहे. तेव्हा तुम्ही माझी आजची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुम्हाला आपली आजची ही सोया मिक्स दाल पालक लसुनी तडकाची रेसिपी खायला फारच आवडेल, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. हॉटेलच्या सगळ्या रेसिपींपेक्षा आपली ही रेसिपी चवीला फारच टेस्टी बनून तयार होणार आहे.
तर इथे मी ह्या सगळ्या सोया चंक्समधलं पाणी काढून घेतलंय. यानंतर इथे मी ही एक जुडी पालक पालकाच्या भाजीच्या काड्या न घेता फक्त पानं घेऊन अशी अगदी बारीक चिरून घेतली आहे आणि हिला मी दोन ते तीन पाण्याने चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कुकरमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय आणि हे तेल गरम सुद्धा झालंय. ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हा एक तेजपत्ता घालून घेणार आहे. यानंतर हा एक इंच दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन सुक्या लाल मिरच्या आणि पाव चमचा हिंग घालून यांना तेलामध्ये लो फ्लेमवर एकदा व्यवस्थित परतून घ्यायचंय. या फोडणीमध्ये तेजपत्ता आणि दालचिनी घालणं अजिबात स्किप करायचं नाहीये, कारण या दोन्हींचा जो फ्लेवर आहे त्याच्याने आपल्या आजच्या रेसिपीला यांचा फारच मस्त असा सुगंध येणार आहे आणि सोबतच चवही छान होणार आहे. तर ही फोडणी मस्त अशी खमंग परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे दोन मीडियम साईजचे लांबट चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. फुल फ्लेमवर कांदा मस्त असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, हा कांदा असा मस्त तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. ह्याला ह्यापेक्षा कमी किंवा मग ह्यापेक्षा जास्त परतायचा नाहीये, त्याच्याने तुमच्या रेसिपीची चव बिघडू शकते. यानंतर इथे ह्या खलबत्त्यामध्ये मी एक इंच आलं, चार हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यांचा असा जाडसर ठेचा तयार करून घेतलाय. हा तयार केलेला सगळा ठेचा मी ह्याच्यामध्ये परतायला घालणार आहे. अगदी फक्त मिनिटभर फुल फ्लेमवर हा ठेचा तेलामध्ये कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायचा आहे. बस, तर आता सुरुवातीला मी ह्याच्यामध्येही अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. यानंतर ह्या दोन टोमॅटोच्या बारीक चिरलेल्या फोडी ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. यासोबतच चवीनुसार पाऊण चमचा मीठ घालून हे सर्व जिन्नस फुल फ्लेमवरच तीन ते चार मिनिट परतून घ्यायचे. ह्याच्यातल्या टोमॅटोचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचंय. तर हे पहा, ह्याच्यातल्या टोमॅटोच्या फोडी तेलामध्ये परतून शिजून बऱ्यापैकी सॉफ्ट झाल्या आहे. टोमॅटो सोबत मीठ घातलं की टोमॅटो अगदी लवकर तेलामध्ये परतून सॉफ्ट होतो. तेव्हा कुठलीही रेसिपी बनवताना टोमॅटो परतवताना त्यात थोडंसं मीठ घालून त्याला परतून घ्यायचंय. त्याच्याने टोमॅटो अगदी लवकर परतून शिजून सॉफ्ट होईल. तर आता हे जे सोया चंक्स आपण पाण्यात भिजवून घेतले होते ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. यांना सुद्धा एक ते दोन मिनिट फुल फ्लेमवर असं परतून घ्यायचंय. ह्याच्याने या सोया चंक्सची जी एक विशिष्ट प्रकारची स्मेल आहे ती नष्ट होईल. दोन मिनिट ह्यांना असं तेलामध्ये परतून घेतलं की ही बारीक चिरलेली सगळी पालक आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. फुल फ्लेमवर ही पालकाची भाजी अशी खालवर करून परतून घ्यायची आहे.
अगदी दोन ते तीन मिनिटातच ही भाजी परतून आकसल्यासारखी होईल. या भाजीमध्ये क्षाराचं प्रमाण अति जास्त असतं, त्यामुळे ज्यांना किडनी स्टोनचा त्रास असेल त्यांनी शक्यतो ही भाजी उकळत्या पाण्यात तीन ते चार मिनिट उकडून घ्यायची आहे आणि मगच हिचा आहारामध्ये समावेश करायचा आहे. हे पहा, या भाजीला असं तेलामध्ये परतून घेतलं की हिचा कच्चेपणा तर नाहीसा होतोच, पण सोबतच या भाजीचा रंगसुद्धा छान असा हिरवागार खुलून येतो. ह्याच्या काही छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये सांगत असते, त्या फॉलो करणं फारच गरजेचं आहे. त्याच्याने तुमचा पदार्थ दिसण्यासोबतच चवीला सुद्धा परफेक्ट असा टेस्टी बनून तयार होईल. शक्यतो नवशिक्यांना या अशा छोट्या छोट्या टिप्स जाणून घेणं फारच गरजेचं आहे. बस तर आता आपण ज्या डाळी पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्यांना असं पाण्यासोबतच ह्याच्यामध्ये घालायचंय. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं डाळींचं आणि इतर सर्व सामग्रीचं अचूक प्रमाण घेतलं तर तुमची ही रेसिपी एकशे एक टक्का एकदम परफेक्ट अशी जबरदस्त टेस्टी बनून तयार होईल. या डाळीसुद्धा तीन ते चार मिनिट फुल फ्लेमवर ह्या बाकीच्या घटकांसोबत परतून घ्यायच्या आहे. डाळी परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला एक चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट, दीड चमचा रेडीमेड कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा मटन मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा लसूण मसाला आणि मटन मसाल्यामुळे आपल्या ह्या रेसिपीला त्यांचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही फारच छान येते. तेव्हा हे दोन्ही मसाले या रेसिपीमध्ये अगदी न चुकता घालायचे, तरच तुम्हाला माझ्या या रेसिपीची परफेक्ट चव अनुभवता येईल. सर्व मसाले घातल्यानंतर फुल फ्लेमवर मसाले या सर्व घटकांसोबत तीन ते चार मिनिट छानपैकी परतून घ्यायचे. हे पहा, आत्ताच आपली ही रेसिपी दिसायला काय जबरदस्त दिसते. हिचा सुगंध सुद्धा ह्या ठिकाणी संपूर्ण घरामध्ये फारच छान सुटलाय. हे पहा, रंग सुद्धा बघा आपल्या ह्या रेसिपीला काय जबरदस्त आलाय. आज मी तुमच्यासोबत एक फारच युनिक आणि टेस्टी अशी सोया मिक्स दाल पालक लसुणी तडकाची रेसिपी शेअर करत आहे. नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या घरातील सर्व सदस्यांना खायला फारच आवडेल आणि हिची चवसुद्धा तुम्ही आयुष्यभर कधीही विसरू नाही शकणार. आत्ताच हिचा ह्या ठिकाणी फारच छान असा सुगंध सुटलाय. खरोखर आपली ही रेसिपी चवीला फारच अप्रतिम असणार आहे.
बस तर आता ह्याच्यामध्ये मी गरजेनुसार गरम पाणी घालून घेणार आहे. साधारण दीड ग्लास गरम पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या डाळी शिजवताना ह्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाहीये, तर पाणी हे गरम करूनच ह्याच्यामध्ये घालायचंय. गरम पाणी घातल्याने डाळी मस्त अशा एकसारख्या लवकर आणि सॉफ्ट शिजल्या जातात आणि सोबतच ह्यांच्यातल्या मसाल्यांची चव आणि सुगंध देखील त्याच्याने तसाच टिकून राहतो. बस तर आता कुकरचं झाकण लावून फुल फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर लो फ्लेमवर पंधरा मिनिट ह्यांना शिजून घ्यायचंय. तर इथे मी ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर पंधरा मिनिट लो फ्लेमवर हे सर्व जिन्नस शिजून घेतले. हे पहा, ह्याच्यातल्या सगळ्या डाळी अगदी सॉफ्ट शिजून निघाल्या आहे. बस तर आता गॅस चालू करून एकदा चमच्याने ह्याला असं फिरवून स्मॅश करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपली ही सोया दाल पालक फारच मस्तपैकी शिजून झाली आहे. आत्ताच बघा ही सोया दाल पालक ह्या ठिकाणी काय मस्त दिसते आणि हिचा सुगंध सुद्धा ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. आता ह्याच्यामध्ये मी गरजेनुसार गरम पाणी घालून घेणार आहे. ही सोया दाल पालक तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचंय. पाणी घातल्यानंतर हिला पुन्हा फुल फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवर हिला साधारण चार ते पाच मिनिट उकळून घ्यायचंय. बस तर आता आपल्या ह्या सोया दाल पालकची टेस्ट आणि सुगंध अजूनच जास्त वाढवण्यासाठी ह्याच्यावर मी हा गरम गरम तडका घालून घेणार आहे. तडका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून तूप गरम झाल्यानंतर तुपामध्ये अर्धा चमचा जिरं आणि नऊ ते दहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून त्यांना तुपामध्ये मस्त असं खमंग परतून घ्यायचंय आणि गॅस बंद करून अर्धा चमचा लाल तिखट घालून मिक्स करून असा हा तडका ह्या डाळीवर घालून मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे आपली ही सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका इथे फार जबरदस्त बनून तयार झाली आहे. सुगंध तर हिचा ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. चवीला तर ही सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागते. तुम्हाला ही सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी, नान, पराठे तसेच भातासोबतही खायला फारच आवडेल. अगदी बोटांसोबत ताटसुद्धा चाटायला मजबूर व्हाल तुम्ही. ही एवढी टेस्टी सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका खाल्ल्यानंतर तुम्ही हिची चव आयुष्यभर विसरू नाही शकणार आणि आयुष्यभर तुम्हाला ही सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका बनवून खावीशी वाटेल, कारण खरोखर ही सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागते. हॉटेल आणि ढाब्यावरही तुम्हाला ही एवढी टेस्टी आणि युनिक अशी सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका खायला नाही मिळणार. नक्कीच ही एवढी टेस्टी सोया मिक्स दाल पालक लसुणी तडका तुम्ही कधीही कुठेही टेस्ट केली नसेल.
हिच्या नुसत्या वासानेच भूक नसणाऱ्या व्यक्तीला सुद्धा जेवण करावंसं वाटेल. तर तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी super duper tasty soya mix दाल पालक लसुनी तडका एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या ही रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.